जगदगुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी नानिजधाम, जिल्हा रत्नागिरी संस्थानमार्फत उत्कृष्ट कार्य असलेल्या भंडारा जिल्ह्यातील कारधा येथे उभी असलेली विनामूल्य ॲम्ब्युलन्सचे चालक प्रमोद मोहतुरे यांची भेट घेऊन पूर्व विदर्भ पीठाचे लेफ्टनंट जनरल मनोजभाऊ चौधरी यांच्या हस्ते संग्राम सैनिकांमार्फत शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला आणि त्यांच्यासोबत दिवाळी उत्सव पण साजरा करण्यात आला. यावेळी कोर कमिटी सदस्य आनंदजी जोशी, ब्रिगेडियर विकास अनिलजी मस्के, भंडारा जिल्हा निरीक्षक संतोषजी भुरे, भंडारा जिल्हा कर्नल श्रीधरजी वैद्य, भंडारा जिल्हा लेफ्टनंट महिला कर्नल अर्चनाताई तडवेकर, लाखनी तालुकाध्यक्ष विष्णुदासजी तडवेकर यावेळी हजर होते. सर्वांनी प्रमोद मोहतुरे यांच्यासोबत मोठ्या उत्साहात दिवाळी साजरी केली. आतापर्यंत या 2 वर्षात सदर रुग्णवाहिकेने 400च्या जवळपास लोकांचे प्राण वाचविले आहेत.